मोटरसायकली चोरी करणाऱ्या टोळीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने मुसक्या आवळत त्यांनी चोरलेल्या अठरा मोटरसायकली केल्या हस्तगत साक्री तालुक्यातील पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मोटरसायकल चोरीची घटना उघडकीस आलेली होती या संदर्भात पिंपळनेर पोली पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या तक्रारीवरून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या अधिकाऱ्यांना या मोटरसायकल चोरीची उपल करण्याचे आदेश दिल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने आपली तपासाचे चक्र फिरवली असता साकरी येथील एका मोटरसायकल चोरत्यासह मालेगाव येथील दोघा चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत त्यांच्या ताब्यात जवळपास अठरा मोटरसायकली चोरीच्या पोलिसांना आढळून आल्या आहे या तीनही चोरट्यांच्या मुसक्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने आवळल्या असून त्यांच्याकडे असलेल्या चोरीच्या सर्व सत्राच्या अठरा मोटरसायकली पोलिसांनी जप्त केल्या असून या चोरट्यांकडून आणखी मोटरसायकल चोरीची उकल समोर येण्याची शक्यता पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी व्यक्त केली आहे धुळे क्राईम न्यूज साठी अब्दुल रहमान मलिक धुळे एक मोटरव्हेकल थेफचा गुन्हा दाखल झाला होता त्या अनुषंगाने पी आय पवार एन सी बीची टीम यांनी अतिशय चांगलं काम करून तीन आरोपी एकनाथ हिरामन सोनवणे हा मालेगावचा राहणार आहे दुसरा आहे आधार भारत माळी हा अठ्ठावीस वर्षाचा आहे हा देखील मालेगाव राहणार आहे आणि विशाल पंडित अहिरे वयवर्ष बावीस हा साखरी येथे राहणार आहे यांना तिघांना ता आपण ताब्यात घेतल्यानंतर अटक केल्यानंतर एकूण अठरा मोटरसायकली आपण जप्त केल्या आहेत त्याच्यापैकी आता आपल्याकडे सात मोटरसायकली अशा आहेत की ज्यांची आपल्याकडे ओळख पटलेली आहे बाकीच्या जेवढ्या मोटरसायकल आहेत त्या आपण आता व्हेरीफाय करत आहोत की आणि कुठे कुठे इतर गुन्हे दाखल आहेत का त्याचे देखील आपण व्हेरीफाय करत आहोत आणि अजून मोटरसायकल यांच्याकडनं आपण सीज करायची शक्यता आहे